कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. माणगाव रेल्वे स्टेशन नजीक हॉटेल जोशी वडेवाले येथे ग्राहकाला मारहाण. माणगाव पोलीस ठाण्यात घटनेचा गुन्हा दाखल. रत्नागिरीमध्ये विविध विकास कामांबाबत पालकमंत्री सामंत यांनी घेतला आढावा. आढावा बैठकीला जिल्ह्याच्या अधिकारी वर्गाची उपस्थिती. रत्नागिरीतील मिऱ्या MIDCला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध. उद्योगमंत्री म्हणून थेट ग्रामस्थांशी चर्चा करेन, पालकमंत्री सामंत यांची माहिती. आणि मुरुड सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयात कर्मचाऱ्यांचा मुक्त संचार. व्हिडिओ करत मनसे जिल्हा संघटक किरण गुरव यांनी केला पर्दाफाश. पाहूया सविस्तर वृत्त. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा शासकीय रुग्णालय, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय ग्रंथालय व संशोधन केंद्र, ध्यान केंद्र आणि प्राणी संग्रहालय, शिवसृष्टी 3D multimedia, Rajivda बंदर सुशोभीकरण व इतर जिल्हा नियोजन विकास कामांचा पालकमंत्री उदय सामंत यांनी आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात झालेल्या या आढावा बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपमुख्य कार्यकारी राहुल देसाई, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, मुख्याधिकारी तुषार बाबर आदी यावेळी उपस्थित होते. रत्नागिरीतील मिऱ्या येथे जाहीर झालेल्या MIDCला स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केलाय. यावर आता उद्योगमंत्री म्हणून मी थेट ग्रामस्थांशी चर्चा करेन, अशी माहिती पत्रकार परिषदेतून उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
मिरा MIDCमध्ये जी लॉजिस्टिक पॉलिसी महाराष्ट्रामध्ये झाली त्यातला लॉजिस्टिक पार्क रत्नागिरीमध्ये असावा ही प्रामाणिक भूमिका उद्योग विभागाची आणि MIDCची होती. परंतु काल परवाच मला असं कळलं की तिथे ज्या दोन ग्रामपंचायती आहेत, म्हणजे मिऱ्या आणि जाकी मिऱ्या, या दोन्ही ग्रामपंचायतीनं त्या MIDCला विरोध केलेला आहे. शासनाचं धोरण स्पष्ट आहे की एखादी गोष्ट जर तिथल्या स्थानिक लोकांना नको असेल, त्याच्यामधनं काही गैरसमज निर्माण होणार असतील तर अन्य कुठच्याही पुढाऱ्यांची आवश्यकता नाही. त्यांच्याबरोबर मी चर्चा करणार आहे पुढच्या आठवड्यातल्या दौऱ्याबरोबर, आणि त्यांना जर तिथं खरोखरच ते नको असेल तर जे तिथल्या लोकांना पाहिजे ते करण्याची भूमिका उद्योग विभाग म्हणून आमची राहील.
तर या संदर्भात काही चर्चेसंदर्भातली बैठक ठरलेली आहे का?
मी बोलणार, मी स्वतःहून जरी माझ्याकडे काही टप्प्यामध्ये ती MIDC पाहिजे म्हणून काही लोकं आली, काही लोकांनी येऊन माझ्यासमोर प्लान तयार केले, असं जरी असलं आणि ग्रामसभेचे ठराव आणि तिथले काही मोठे जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जमीन व्यावसायिक आहेत त्यांनी पुढाकार घेऊन जे काही तिथं हा विषय निर्माण झालेला आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोलेन. आणि जर एखाद्या येणाऱ्या प्रकल्पामुळं बेरोजगारी दूर होत असताना देखील त्याचा विरोध असेल तर योग्य तो निर्णय उद्योगमंत्री म्हणून मी घेईन. त्याला कोणाचीही मध्यस्थांची गरज नाही, थेट मी ग्रामस्थांशी चर्चा करणार आहे.
रायगड जिल्ह्याच्या माणगाव शहरातील रेल्वे स्टेशन येथे असलेल्या जोशी वडेवाले या हॉटेलमध्ये ग्राहकाने वड्यात मीठ जास्त असल्याने विचारले असता ग्राहकाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की 11 सप्टेंबर रोजी 9 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी काव्या हेलवालकर व अंकित हेलवालकर हे जोशी वडेवाले हॉटेल माणगाव येथे नाश्ता करीत असताना त्यांनी मागवलेल्या वड्यामध्ये मीठ जास्त असल्याबाबत अंकित यांनी आरोपी शुभम जेसवाल यांना विचारणा केली असता या गोष्टीचा शुभम जेसवाल यांना राग येऊन आरोपी व त्यांच्यासोबत काम करणारे 5 इसमांनी बेकायदेशीर जमाव जमवून दोन्ही ग्राहकांना हाताबुक्यांनी फायबर खुर्च्यांनी मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये फिर्यादी व साक्षीदार क्रमांक यांचे गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व कानातील सोन्याची बाली तोडून नुकसान केले आहे. तसेच आरोपी ज्ञानचंद्र जेसवाल, शुभम जेसवाल यांची आई व बहीण यांनी देखील शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली आहे. या घटनेची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
क्या काय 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 काय? हा बोल, अजून काय काय अजून काय काय अजून काय? हे बघ, हा हा काढलाच आहे व्हिडिओ. हा नालायक माणसाचा बघा, हा जोशी वडेवाला आहे. हा बघा, माणगाव जोशीचा हा नालायक, हा दाढीवाला नालायक बघा, हा मनुष्य, हा लेडीज बाईको, लेडीज बाईवर, लेडीज बाईवर बघा कसा हात उचलतोय. हा क्या, हा क्या?
रायगड जिल्ह्यातील मुरुड सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी हे सुट्टीवर किंवा काही कामानिमित्त नेहमीच बाहेर असतात अशी वारंवार माहिती मनसेने निदर्शनास आणून दिली होती. या कार्यालयातील मुख्य हॉलमध्ये सध्या अधिकारी नसल्याने येथील कर्मचारी निवांत टेबलावर पाय वर करून आरामात बसलेले पाहायला मिळत असल्याची चर्चा असतानाच ही घटना आपल्या कॅमेऱ्यात मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी कैद करत पर्दाफाश केलाय. पाहुयात काय म्हणालेत या संपूर्ण प्रकाराबाबत.
मागील काही दिवसांपासून PWD Murud येथे उपअभियंता गोरेसाहेब हे मेडिकल सुट्टीवर असल्यामुळे इथला कारभार कोण सांभाळतं ह्याची देखील माहिती यांच्या कर्मचाऱ्यांना नाही आहे. त्यानंतर यांच्या ऑफिसमध्ये फक्त एकच क्लार्क आहे जो कधीच इथं अवेलेबल नसतो. कारण का ह्यांच्याकडे नेहमी एक कारण असतं की कोणाला जर विचारलं की हे कुठे आहेत ते कुठे आहेत, नाही ते अलिबागला गेले. आता नेमकं हे अलिबागला जाऊन करतात काय हे त्यांनाच माहिती. पण आज आम्ही PWD Murud या कार्यालयामध्ये मी स्वतः गेलो होतो. तिथे जाता जो प्रकार मला दिसला तो खूप अपमानास्पद होता आणि हा अपमान शासनाचा आहे हे देखील तुम्हाला मला दाखवायचं आहे. तुम्ही पाहू शकाल या व्हिडिओमध्ये हा माणूस अक्षरशः पाय वर करून बसलाय, ह्या टेबलावर तो आराम करतोय. हा टेबल त्यांना काम करण्यासाठी दिलाय का आराम करण्यासाठी दिलाय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. माननीय आपले सुखदेव साहेब जे अलिबागमध्ये असतात त्यांना विनंती आहे, साहेब या अशा गोष्टी मुरुडमध्ये घडतात, तुम्ही एकतर 6-6 महिने इकडे फेऱ्या मारत नाही आणि तुमच्या मागून इथे काय होतं हे तुम्हाला दाखवण्यासाठी हा मी आज व्हिडिओ बनवत आहे.
नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहणारे आमदार nitesh rane यांनी पुन्हा एकदा मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केलाय. पनवेल तालुक्यातील उलवे येथे श्री गणेशाचे दर्शन घेण्यासाठी nitesh rane आले असता त्यांनी हिंदू समाजाला हिंदू समाजाकडेच व्यवहार करण्याची शपथ देत मुस्लिमांना हिरवा साप ठेचण्याची भाषा केली आहे. यावर MIMचे kokan विभाग प्रभारी तथा विद्यार्थी संघटनेचे महाराष्ट्र महासचिव हाजी शहनवाज खान आक्रमक झालेत.
अभी ऐसा है, ये नितेश याला रितेश राणे काय सांगायचे मला समजत नाही. महाराष्ट्रातून 80 FIR उसके ऊपर हुई है, पूरे महाराष्ट्र से 80 तक का अभी तक का हो चुकी है रामगिरी महाराज और nitesh rane के ऊपर. फिर भी नवी मुंबई शांतता हमेशा हिंदू मुस्लिम कोई टॉपिक चलता ही नहीं, सब मिलके रहते हैं नवी मुंबई में. कितने अभी तक तो जब 84 में दंगा हुआ था पूरे इसमें हुआ था, लेकिन नई मुंबई में नहीं हुआ, क्योंकि यहाँ का ताना बाना kokan का और नई मुंबई का इतना मजबूत है कि कोई आपस में झगड़ता नहीं. वो शांतता खराब करने के लिए मैं समझा कि वो गणपति में सिर्फ वो करने के लिए आ रहा है, हर कोई जा सकता है, लेकिन वो जहर उगलेगा मालूम नहीं था, उसके दिमाग में इतना फुतूर है. ठीक है, जो किया उसका जवाब हम लोग 23 तारीख को जब हमारे महाराष्ट्र के सदर साहब इम्तियाज अली साहब ने जब आह्वान किया है सबको, तो पूरे kokan वासियों को और पूरे kokan वासियों कोकनी मुस्लिम लोगों को मैं आह्वान करता हूँ कि आप आए और इसको जो बात कही है, ये बात जो वापस आके फिर ऐसा बयान देना, फिर वो करता है इतनी FIR होने के बावजूद, ये गलत चीजें पूरे कोकनी लोगों से और kokan वासियों से माझा ये आव्हान है की तुम्ही या, भरपूर तादाद या आणि सक्सेस करून प्रेशर डाला, का करत नाही.
हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे, आरक्षणामुळे समाज सुरक्षित होतो असा विचार घेऊन पेण येथे भारतीय समाज पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येत एकत्र येत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध केलाय. यावेळी DB Patil, अनिरुद्ध पाटील, गणेश पाटील, प्रभाकर म्हात्रे, संजय डंगर, श्रीकांत पाटील, रवींद्र म्हात्रे, दिनेश शेलार आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्याबाबत आक्रमक भूमिका घेत निषेध दर्शवलाय.
आरक्षण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं त्यांच्या विचारातून पुढे आलेली ही संकल्पना आहे. वास्तविक छत्रपती शाहू महाराज असतील, त्यांच्याही अगोदरच्या मंडळींनी ही भूमिका इथे स्वीकारली होती की समाजामध्ये जी मंडळी आपल्या तोडीस तोड नसतील आणि त्यांना स्पर्धा करण्याकरता आणि आपलं भवितव्य उज्ज्वल करण्याकरता, ते सुरक्षित करण्याकरता आणि आपली पुढली पिढी ही जगामध्ये सक्षमरित्या पुढे येऊन इतर समाजाच्या तुलनेमध्ये देखील त्यांना संधी मिळावी याकरता समाजामध्ये मागे असलेल्या मंडळींना एक पायरी या त्यांना पुढे दिली पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे की जेणेकरून ते या स्पर्धेच्या युगामध्ये या ठिकाणी टिकतील आणि आपल्या अंगातली गुणसंपदा, आपल्या अंगातलं नेतृत्व, आपल्या अंगातली संपदा, आपल्या अंगामधली ज्याला आपण गुणवत्ता म्हणू ती गुणवत्ता सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मांडता येईल आणि जगाच्या या बाजारामध्ये किंवा जगाच्या या व्यवहारामध्ये त्यांना योग्य संधी या ठिकाणी मिळेल.
रत्नागिरीच्या राजापूर तालुक्यातील हर्डी गावात आज देखील वर्षानुवर्षे परंपरेनुसार गणपती बाप्पाचं विसर्जन आपल्या बाप्पाला डोक्यावर घेऊन ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून करण्यात येते. गुलाल उधळून नाचत गाजत बाप्पाचे भावपूर्ण विसर्जन अतिशय शिस्तबद्ध वातावरणात भाविक करत असतात. या गावातील एकोपा हे एक उत्तम उदाहरण असून बाप्पाची मिरवणूक डोळ्याचे पारणे फेडणारे असते. रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यातील वडखळ येथे राहणारे माजी सभापती संजय जांभळे यांच्या निवासस्थानी भक्तिमय वातावरणात विराजमान झालेल्या गणपती बाप्पाला शुक्रवारी टाळमृदुंगाच्या तालावर विसर्जन मिरवणूक काढून भावपूर्ण निरोप देण्यात आला. यावेळी संजय जांभळे यांच्याबरोबर बच्चे कंपनी तसेच परिवार, मित्रमंडळी यांनी बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या आनंदाने सहभागी होत गणरायाला निरोप देत पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष केलाय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.